नमस्कार, सकाळच्या 7च्या बातम्यांमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. श्री बच्चूभाऊ कडू यांचे अन्नत्याग आंदोलन सध्या सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती फलटण येथे प्रहार संघटनेच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलन व मुंडन करण्यात आले. त्यावेळेस त्यांनी विविध त्यांच्या मागण्या इथे मांडलेल्या होत्या आणि अनेक संघटनांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रहार संघटनेंना पाठिंबा दिलेला आहे. फलटण बँक ऑफ इंडियाचा अजब गजब प्रकार आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. दुपारी 2च्या सुट्टीमध्ये बँकेला आतून टाळे लावून लोकांना बाहेरच उन्हामध्ये थांबायला लावलेलं आहे. अशा वेळेस अनेक महिला ह्या आपल्या छोट्या मुलांना बरोबर घेऊन उन्हामध्ये आणि रस्त्यावरती थांबलेल्या होत्या आणि यावेळेस जर एखादी गाडी समोरून आली असती, पाठीमागून आली असती आणि एखाद्या मुलाचा अपघात तिथे झाला असता तर याला जबाबदार कोण? आणि लोकांचे पैसे या बँकेमध्ये असून सुद्धा लोकांना बँकेमध्ये आतमध्ये का बसू दिलं जात नाही, असा संतप्त सवाल हा नागरिकांच्या माध्यमातून सध्या उपस्थित केला जात आहे आणि याकडे प्रशासन लक्ष देणार का, हाही खूप मोठा प्रश्न आता सध्या उपस्थित होत आहे. मलवडी येथे कृषी विभागाच्या माध्यमातून महिला बचत गट आणि शेतकऱ्यांना कृषीविषयी आणि शेतीविषयी माहिती आणि व्यवस्थित रोग व किडी या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं व शेतीविषयी माहिती देण्यात आली. यावेळेस कृषी अधिकारी व इतर नागरिक, मलवडी गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होत्या. आज सकाळी ठीक 10 वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील विद्युत रोषणाई व बगीचा सुशोभीकरणाचा शुभारंभ करण्यात येत आहे. या कार्यक्रमावेळी माननीय आमदार श्री दीपकराव चव्हाण, माननीय श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत विश्वजितराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत विश्वजितराजे नाईक निंबाळकर, माननीय श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. तरी सर्व नागरिकांना उपस्थित राहण्याची विनंती सध्या करण्यात येत आहे. श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांचा आज वाढदिवस आणि याच पार्श्वभूमीवरती राजे गटाच्या माध्यमातून आणि अनेक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. संदीप मनोहर रिटे या व्यक्तीचा खून झालेला तपास हा फलटण पोलिसांनी लावल्यानंतर ग्रामस्थांमधून मागणी करण्यात येत आहे, ज्या व्यक्तीने या व्यक्तीचा खून केला त्याही व्यक्तीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण पाहिलं की गेले 2 दिवसापूर्वी एक भयानक घटना आपल्या समोर आली आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना आपल्या समोर आलेली आपण पाहिलेले होतं. तरी फलटण पोलिसांच्या माध्यमातून या घटनेचा कसून तपास करण्यात येत आहे.
एक आगळा वेगळा 50वा सुवर्ण महोत्सव निरगुडी या ठिकाणी पार पडत आहे. लग्नाचा वाढदिवस हा पार पडत आहे. तर श्री राजाराम नाना सस्ते आप्पा, माजी सरपंच व तंटामुक्ती अध्यक्ष निरगुडी व सौ प्रमिला राजाराम सस्ते काकी यांचा सुवर्ण महोत्सव पार पडत आहे. तर शांताई लॉन्स निरगुडी या ठिकाणी हा सुवर्ण महोत्सव पार पडत आहे. तर या निमित्ताने या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असा चिरंजीव ज्योतिर्लिंग सोसायटीचे माजी चेअरमन सदस्य श्री विठ्ठल राजाराम सस्ते यांनी केलेले आहे. या कार्यक्रमानिमित्त दिनांक 14 जून 2025 रोजी सकाळी निरगुडी हायस्कूल निरगुडी येथे आई वडिलांचे हस्ते वृक्षारोपण तसेच सायंकाळी 4 ते 6 प्रवीण महाराज चव्हाण यांचे हरिकीर्तन होईल. नंतर आई वडिलांची धान्य तुला केली जाईल व ते धान्य वारकरी संस्थेला भेट दिले जाईल. त्यानंतर 50 ज्ञानेश्वरी वाटप होणार आहे. तसेच निरगुडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वही वाटप केले जाईल व स्वर्गीय दयानंद आवटे यांच्या मुलाला शालेय साहित्य देऊन हा कार्यक्रम पार पाडण्यात येईल.